ही दुर्लभ सांगितलेली आहे आणि ती एकदा आपण सोडून दिली, या देहातून गेलो, पुन्हा आपल्याला मनुष्य जन्म मिळेल याची शाश्वती नाही आणि पुन्हा मनुष्य जन्मातच आपला जन्म होईल हे सांगता येत नाही. कारण मनुष्य जन्म हा सुकृताने जोडला जातो, आपल्या पुण्याने आपल्याला मिळतो आणि पुण्यरूप ठेवा जोडण्यासाठी सत्कर्म असावे लागतात. आपण म्हणतो ना सत्कर्माची जोड पाहिजे, मग सत्कर्म कशाने जोडल्या जातात? जी काही आपल्या मानवी जीवनामध्ये आल्यानंतर आपण जे काही धार्मिक प्रक्रिया करत असतो, अन्नदान करतो, निष्काम निर्हेतुक भावनेतून काहीतरी आपण कोणाला अन्नदानाच्या माध्यमातून आपलं काहीतरी दातृत्व करतो आणि त्यामुळं आपल्याला भजना पूजनाच्या क्रिया घडत असतात. कपडा बरोबर टाकून देऊ. अशा प्रकारे या मानवी जीवनामध्ये आपण आल्यानंतर मानवाचं जे जीवन आहे ते जीवन असं मनुष्याच्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे राहू द्या, राहू द्या. जीवनामध्ये अनेक प्रकारचे खाचखळगे येत असतात, चढ उतार येत असतात, पण त्यामध्ये प्रत्येक क्षणामध्ये तो परमेश्वर आपल्या सोबत असला, धर्म आपल्यासोबत असला तर धर्मो रक्षती रक्षता असं म्हटलेलं आहे की तुम्हाला धर्म हा तारणारा असतो, कोणता कोणाचाही धर्म असो. अर्थात परमेश्वर धर्माचं कार्य वेगळं आहे, देवता धर्माचं कार्य वेगळं आहे. परमेश्वर परमेश्वर हा असतो आणि देवता ह्या देवता असतात. देवता ह्या सुद्धा शक्तिमंत आहेत, त्यांच्या भक्तीने सुद्धा फळं मिळतात, त्या सुद्धा तुम्हाला एखादं नवस कार्य केलं त्याही पूर्ण करू शकतात. पण आत्मउद्धार फक्त ईश्वराच्याच माध्यमातून होत असतो. हा सगळ्यात तत्वज्ञानाचा महत्त्वाचा विषय आहे. आता भक्ती करत असताना आपल्या जीवनामध्ये आपण हिंसा, अनेक प्रकारचे जे काही दोषरूप आचरण असतात ते आपल्यासोबत असतात आणि म्हणून आपण नरकाकडे वाटचाल असते. कारण प्रत्येक योनीमध्ये जीव हा दोषाने युक्त आहे असं स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलं की अंतःकरणामध्ये सातत्याने कोणी एकसारखी भावना ठेवू शकत नाही. कधी भाव आपला उंच होतो, कधी कमी होतो, कधी सत्वरूपता येते, कधी तमरूपता येते आणि म्हणून या त्रिगुणात्मकतेमध्ये आपलं जीवन आपण जगत असतो. संसारामध्ये आपल्याला कधी तामसपणा, कधी राजसपणा, कधी सात्विकपणा, पण श्रीकृष्ण महाराज म्हणतात की त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. ज्या वेळेला तुम्ही संसारिक जीवनाच्या थोडंसं वेगळं होसाल त्यावेळेला आपल्याला परमेश्वराचं सात्विक द्वार आपल्या ठिकाणी निर्माण होत असते. परमेश्वर हा काय आहे? सत्वरूप आहे, त्याला अविक्रिय असं म्हटलेलं आहे. आपल्याला आपल्या मनुष्य जीवनामध्ये विकार कार्य उत्पन्न होतात.